सरर होलिका जले शत्रु राह में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माय भवानी.
जळगाव जिल्ह्यातून अ, आपल्या या ठिकाणी अंबानींच्या कुटुंबामध्ये इव्हेंट ठिकाणी या ठिकाणी तुमची निवड झाली होती. कसा हा अनुभव ठरला आणि कशी तुमची निवड झाली?
माना कि मुश्किल है सफर, पर सुन ओ मुसाफिर, हो कहीं अगर तू रुका तो मंजिल आएगी ना फिर.
सोळा राज्यातील शेफमध्ये मला तर असं वाटत होतं की जळगाव जिल्ह्यातून मी एकटा असल्यामुळे माझा आनंद गगनात मावेना की आपण जळगाव जिल्ह्यातून आपण तिथे काम करतो आहे अंबानी यांच्या निवासस्थानी प्री वेडिंग सोहळ्यामध्ये.
कदम कदम मिलाए जा, गगन गगन झुकाए जा, रख हौसला कर फैसला, तुझे वक्त बदलना है.
त्यांनी बाटी खाल्ल्यानंतर वाव वंडरफुल असं जेव्हा वाटलं तेव्हा खूप मनाला वाटलं की नाही, आपल्या खानदेशातली बाटी तिथे त्यांनी चाखली.
आम आमसूलची आमसूलची कढी पण खूप आवडली त्यांना.
आमसूलची कढी तर इतकं नाव घेतलं त्यांनी की वा, आमसूलची कढी खूप छान होती.
डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया. डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया. बंदिया रे बंदिया, बंदिया रे बंदिया, राह पे चल बंदिया. बंदिया रे बंदिया, बंदिया रे बंदिया, राह पे चल बंदिया.
जळगाव जिल्ह्यातून अ, आपल्या या ठिकाणी अंबानींच्या कुटुंबामध्ये इव्हेंट ठिकाणी या ठिकाणी तुमची निवड झाली होती. एक आपल्याकडचं या ठिकाणी जेवण आपल्याला बनवायचं होतं, खानदेशी मेनू, काय सांगाल याच्याबद्दल? कसा हा अनुभव ठरला आणि कशी तुमची निवड झाली?
आमचे एक प्रशांत नावाचे बॉम्बेला रिलेटिव्ह असतात आणि बॉम्बेला दिवा कंपनी ही खूप मोठी सेलिब्रिटीचे ऑर्गनाईज करते, इव्हेंट ऑर्गनाईज करते.
इव्हेंट ऑर्गनाईज
तर त्यांनी माझा फोन नंबर त्यांच्याजवळ असल्यामुळे त्यांनी मला कॉल केला. मग तिथे मी गेलो आणि त्यांनी मला सांगितलं की हे सर्व जे मेनू आहेत खानदेशी मेनू, ते मेनू आपल्याला तुम्हाला हे द्यावे लागतील, तिथे बनवावे लागतील आणि मग त्याच्याकरता तुम्हाला सॅम्पल म्हणून आम्हाला प्रत्येक मेनू द्यावा लागेल.
बनवायची.
मग त्यांनी सॅम्पल घेतले. मग त्याच्या आधी आम्ही जामनगरला गेलो, तिथे अंबानी यांच्या पी एननी आधी टेस्टिंग घेतली आणि मग नंतर ते पास केले. मग नंतर आमची तिच्यात निवड करण्यात आली की सर्व मेनू टेस्टेड आहे, ओके.
मेनू कोणकोणते दिले होते आपण त्या ठिकाणी?
मेनू होते छोटी छोटी निंबाच्या आकारा एवढी बट्टी आणि त्यानंतर आमसूलची कढी, वर उडदाच्या डाळीचं फोडणीचं वरण आणि पाट्यावरची हिरवी चटणी आणि कोरडी चटणी आणि ज्वारीच्या भाकरी, ठेचा.
ठेचा. ठेचा.
बरं, मग कसं त्या ठिकाणी चव चाखल्यानंतर काय तुम्हाला त्या ठिकाणी अनुभव मिळाला त्यांचा आला?
आता तिथे असं होतं की टोटल सोळा राज्यातून केटर आलेले होते, शेफ होते सर्व. आणि सोळा राज्यातील शेफमध्ये मला तर असं वाटत होतं की जळगाव जिल्ह्यातून मी एकटा असल्यामुळे माझा आनंद गगनात मावेना की आपण जळगाव जिल्ह्यातून आपण तिथे काम करतो आहे अंबानी यांच्या निवासस्थानी प्री वेडिंग सोहळ्यामध्ये. तर खूप असा उत्साहवर्धक कार्यक्रम तो होता की ते सांगता शब्दात सांगता मुश्किल होतं.
अच्छा, जेव्हा त्यांनी त्यांनी चव चखली तर मग काय मिळालं तुम्हाला तिकडे? अनुभव कसा होता त्यांचा शब्द?
तेव्हा त्यांनी त्यांनी बाटीकडे जेव्हा बोट दाखवलं की what is this, तर तेव्हा ते आम्ही म्हटलं हे खानदेशी बाटी आहे. मग त्यांनी बाटी खाल्ल्यानंतर वाव वंडरफुल असं जेव्हा वाटलं तेव्हा खूप मनाला वाटलं की नाही, आपल्या खानदेशातली बाटी तिथे त्यांनी चाखली.
आम आमसूलची आमसूलची कढी पण खूप आवडली त्यांना.
आमसूलची कढी तर इतकं नाव घेतलं त्यांनी की वा आमसूलची कढी खूप छान होती.
पण प्रसिद्ध आपल्या ठिकाणी वांग्याची भाजी सुद्धा आहे,
हो,
हो,
तर ती सुद्धा चाखली का त्यांनी?
प्रसिद्ध वांग्याची भाजी नव्हती.
वांग्याची भाजी त्यांनी ड्रॉप केलेली होती, त्याच्या ठिकाणी दुसरी भाजी ठेवलेली होती.
अच्छा, पण तुम्हाला काय वाटतं, जर वांग्याची भाजी ठेवली असती तर?
अरे, फॅन होऊन गेले असते ते.
वांग्याची भाजी ठेवली असती तर ते फॅन झाले असते, भरीताला फॅन झाले असते. पण अडीच हजार आयटम तिथे होते आणि तीन दिवस ते आयटम रिपीटेड नव्हते.
मग इथे कोण कोणाशी भेटीगाठी झाल्यात, कोण कोण दिसलं तुम्हाला, असं तुम्हाला वाटलं होतं का त्या ठिकाणी आपलं नंबर लागेल, जिल्ह्यातून तुमचं नाव येईल असं वाटलं होतं का?
स्वप्नातही नाही वाटलं होतं मला की मी तिथे जाऊ शकतो आणि मी तिथे करू शकतो.
हम्म.
पण हे सगळे वडिलांची पुण्याई. आमच्या यावल तालुक्यामधील माझे वडील सगळे पहिले केटर्स होते की त्यांनी केटरिंग पद्धत सुरू केली आणि त्याचं जे फळ मला मिळालं की मी आज तिथे काम करू शकलो. आणि तिथे आम्ही जेव्हा सेलिब्रिटीचे स्टार्ट झाला, आमचा महाराष्ट्रीयन स्टॉल म्हणून आमचं नाव होतं, तर तिथे सर्व सेलिब्रिटी होते, फिल्म स्टार होते, सलमान खान, सचिन तेंडुलकर, कॅटरीना कैफ, अनिल
आज
त्यां-
कपूर, श्रद्धा कपूर, करीना कपूर, सैफ अली खान, म्हणजे इव्हन टोटल ऑल होते बिलकुल.
त्यांना बघून असं वाटत होतं की आपण एखाद्या फिल्ममध्ये काम करतोय,
हा, असे आमचे अनुभव होते.
कारण आपण त्यांना फिल्म पिक्चर मध्येच बघितलेलं आहे आतापर्यंत.
आम्ही भारावून गेलो होतो.
बरं, किती दिवसाचा हा तुमचा प्रवास त्या ठिकाणी होता मग?
आमचा आम्ही अठ्ठावीसला रात्री बसलेलो होतो आणि
एकोणतीसला तिथे पोहोचलो.
एकोणतीसला तिथे पोहोचलो आणि एकोणतीसला पोहोचल्यानंतर आम्ही तिथे हॉटेलवर आमची हॉटेलवर राहण्याची व्यवस्था केलेली होती आणि आम्हाला त्या रिलायन्स जिओच्या फार्म हाऊसवर त्यांचा टाउनशिपमध्ये कार्यक्रम होता, तिथे अन्न अन्न नेण्याकरता आम्हाला स्पेशल इर्टिगा होती आणि दररोज आमचं असं अन्न व्हायचं.
हा, संध्याकाळपर्यंत. तर
अच्छा
तीन दिवस तिथे थांबलो.
तीन दिवस तिथे आम्ही थांबलो.
दोन तारखेला वंतारामध्ये जेवणाचा कार्यक्रम होता, त्या दिवशी आपला खानदेशी मेनू होता.
अच्छा, बरं, आपण म्हणतो की धीरूभाई अंबानी म्हणजे आज खूप मोठं श्रीमंत पार्टी म्हटलं जाते, पण एवढं मोठं केल्यानंतर त्यांच्याकडनं तुम्हाला धन मिळालं का?
अं, धनाची तर अपेक्षा नव्हती, कारण आम्हाला जायला मिळालं हेच मोठं आमचं भाग्य आहे.
आम्हाला तिथं जायला मिळालं तेच आम्हाला खूप छान वाटतंय.
आणि ते आता करणार आहेत, ते नंतर काय करतील ते, पण मी पैशांची त्यांच्याशी बोलणीच केलेली नाही.
आजही तुम्ही भाड्याच्या घरात राहतात आणि केटरिंगचा धंदा भुसावळमध्ये करतात. आता हा अ, काय हा म्हणजे पुढचं पाऊल तुमचं काय, की आज एवढं मोठं तुम्हाला संधी मिळाली, अ, पण ती संधी तुम्हाला भुसावळ शहरामध्ये सुद्धा की आपण ग्रामीण भागामध्ये करत असतो, किती हा डिफरन्स वाटतो तुम्हाला कामामध्ये?
खूप डिफरन्स आहे, खूप डिफरन्स आहे.
खूप डिफरन्स आहे. कारण
तिथं म्हणजे आम्हाला स्वतःच सेलिब्रिटी असल्यासारखं वाटत होतं.
हो, कारण आम्ही स्वयंपाक त्यां सेलिब्रिटी करता करत होते, पण आमच्याकरता स्पेशल दुसरे केटरर्स स्वयंपाक दुसरे करत होते.
आमच्या आमची सर्व सोय ठेवली जात होती तिथे. तीन चार टाइम जेवणाचं होतं, चहा नाश्ता वगैरे सर्व होतं.
टोटल सगळी सेलिब्रिटी सोय.
राहायला एसी हॉटेल, यायला जायला एसी गाड्या, म्हणजे आम्ही स्वतःच सेलिब्रिटी असल्यासारखं आम्हाला वाटत होतं.
तुमच्यासोबत किती लोक या ठिकाणी कारागीर गेले होते मग?
तिथे इव्हन टोटल पंधरा हजार वर्कर्स होते.
नाही, इकडे
तुमच्यासोबत किती होते?
माझ्यासोबत आम्ही पाच जणांची टीम होती.
आपल्यासोबत पाच, आमची खानदेशमधून पाच
अच्छा,
तसे मी फोटोमध्ये टाकलेलेच आहेत.
जणांची टीम होती आणि मुंबईची होती मग पाच जण, असे
हां,
मग मुंबईचे पाच जण होते.
आमच्या टीममध्ये दहा जण होतो आम्ही.
बरं. आभार कोणाचे मागणार, श्रेय कोणाला देणार?
आभार तर त्या परमेश्वराचेच मानू की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. दुसरी गोष्ट, आमचे भुसा बॉम्बेचे प्रशांत दादा आणि त्यांच्यावरती जर म्हटलं तर दिवा कंपनी, जी कंपनी ऑर्गनाईज करते सेलिब्रिटीचे कार्यक्रम, त्यांनी आम्हाला ही संधी दिली.
आणि त्यांनी आमचे आयटम पास केल्याबद्दलही त्यांचे खूप आभार, कारण त्यांनी चार चार वेळेस टेस्टिंग घेतल्या.
त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यांचे आयटम पास केले,
जेव्हा आपण बनलं तेव्हा आपण तिथे वाढायच्या आधी पण टेस्टिंग झाल्या, सर्व मोठे मोठे शेफ येऊन टेस्टिंग घेत होते. त्यांनी पास केलं तेव्हा आपले अप्रूव्ह केले तेव्हाच आपल्याला तिथं संधी मिळाली.
संधी मिळाली.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे.
नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे. नगर नगर डगर डगर में है एक शोर. आय नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आय नगर सेवक.
गली गली धूम मची, मच गया शोर.
आय नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आय नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.